या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, शेतकरी खरीपातील पीक विम्याची वाट पाहत असताना राज्य सरकारकडून आता पहिला हप्ता थकविल्याने 22 जिल्ह्यांमधील जवळपास 2160 कोटी रुपयाची विमा भरपाई रखडली होती आणि आताच आता शासनाकडून हा हप्ता वितरित करण्याची निधी आहे याला मान्यता दिलेली आहे. तर यात स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या बाबीअंतर्गत मिळणाऱ्या भरपाईचा समावेश राज्य सरकार विमा कंपन्यांना आपला 700 कोटीचा पहिला हप्ता 2 दिवसांमध्ये देणार असल्याचं सांगण्यात येत आहे आणि कंपन्यांना विमा हप्ता मिळाल्यानंतर शेतकऱ्यांना विमा भरपाई मिळण्यास सुरुवात होईल असं कृषी विभागाने सांगितलेलं आहे. तर राज्यामधील या ठिकाणी 54,43,000 शेतकऱ्यांना विमा भरपाई मंजूर करण्यात आली असल्याची माहिती या ठिकाणी मिळते आहे. तर आता या ठिकाणी पाहायला गेलं तर 700 कोटीचा पहिला हप्ता या ठिकाणी वितरित करण्यात येणार आहे 2 दिवसांमध्ये. तरीही शेतकऱ्यांना भरपाई पहिला हप्ता दिल्यानंतर लगेचच सुरू होईल असं सांगण्यात येते. राज्य सरकार 2 दिवसात हप्ता देणार आहे असं कृषी विभागाने सांगितलं आहे. तसेच हा विमा काढणी पश्चात नुकसान भरपाई आणि पीक विमा कापणी प्रयोगाच्या आधारे देण्यात येणारी विमा भरपाई राज्य शासनाने पुढचा हप्ता दिल्यानंतर मिळणार आहे. तर यामध्ये कोणत्या या ठिकाणी पाहायला गेलं तर कोणत्या जिल्ह्यांना भरपाई मिळणार आहे ते या ठिकाणी सांगण्यात येते. स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या बाबींमधून 22 जिल्ह्यांना ही भरपाई मिळेल. यामध्ये धुळे, नंदुरबार, पुणे, सांगली, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली, बुलढाणा तसेच अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गडचिरोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना भरपाई मिळणार आहे. तर अशा पद्धतीने या ठिकाणी 22 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना स्थानिक नैसर्गिक आपत्तीतून 1455 कोटी रुपयाची भरपाई मंजूर झाली आहे. त्यातील 96 कोटी रुपयांचे शेतकऱ्यांना वाटप करण्यात आले. तर हंगामातील प्रतिकूल परिस्थिती बाबीमधून 705 कोटी रुपये विमा भरपाई मंजूर करण्यात आली आहे. तर काही जिल्ह्यांमध्ये दोन्ही बाबींपैकी एकाच बाबीमधून भरपाई मंजूर करण्यात येणार आहे असं देखील सांगण्यात येते. सध्या ही स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या बाबीमधून भरपाई मिळणार आहे. काढणी पश्चात नुकसान भरपाई आणि पीक कापणी प्रयोगाच्या आधारे देण्यात येणारी भरपाई राज्य शासनाने आपला पुढचा हप्ता दिल्यानंतर मिळणार आहे असं या ठिकाणी सांगण्यात येत आहे. तरी बातमी ॲग्रोवनच्या माध्यमातून या ठिकाणी आलेली आहे. अशा पद्धतीचं एक महत्त्वाचे अपडेट होतं. अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.